जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल स्पष्टता नसते तेव्हा आपण सर्वांचे ऐकतो आणि त्यामुळे आपल्याला नेमके काय हवे आहे हे समजत नाही. म्हणून तुमच्या आयुष्यात ते कितीही लहान असले तरी तुम्ही स्वतःच त्याचा निर्णय घेतला पाहिजे. मराठी एक छोटी नैतिक कथा, तुमच्या आयुष्याबद्दल स्वतःचे निर्णय घ्या. एकेकाळी एक दुकानदार होता, ज्याचे अगरबत्तीचे दुकान होते. त्याने त्याच्या दुकानाबाहेर एक बोर्ड लावला होता, ज्यावर लिहिले होते, आमच्याकडे येथे सुगंधी अगरबत्ती उपलब्ध आहे. जेव्हा जेव्हा तेथून जाणारे लोक तो बोर्ड पाहत असत तेव्हा ते लगेच दुकानात जात असत आणि अगरबत्ती खरेदी करत असत. अशा प्रकारे दुकानदाराचे दुकान खूप चांगले चालले होते. एकदा एक माणूस दुकानदाराकडे आला आणि म्हणाला, भाऊ, तुम्ही तुमच्या दुकानाबाहेर कोणता बोर्ड लावला आहे? दुकानदार म्हणाला, तुम्हाला काय म्हणायचे आहे? मी नुकताच हा बोर्ड लावला आहे की आम्ही सुगंधित अगरबत्ती विकतो. यात काय चूक आहे? तो व्यक्ती म्हणाला, मला म्हणायचे आहे की अगरबत्ती सुगंधी असतात, मग फळ्यावर सुगंधित लिहिण्याची काय गरज होती? तुमच्या पाटीवर लिहा की येथे अगरबत्ती उपलब्ध आहे. दुकानदाराला त्या माणसाचे शब्द पटण्यासारखे वाटले, म्हणून त्याने त्याच्या बोर्डवरून सुगंधित हा शब्द काढून टाकला. आता त्याच्या दुकानाला एक नाव मिळाले होते, आमच्याकडे येथे अगरबत्ती उपलब्ध आहे. काही दिवसांनी त्या दुकानदाराच्या दुकानात आणखी एक व्यक्ती आली. तो माणूस म्हणाला, अरे भाऊ, तू कोणता बोर्ड लावला आहेस? दुकानदार म्हणाला, ठीक आहे, आमच्याकडे इथे अगरबत्ती उपलब्ध आहे. तो माणूस म्हणाला, अरे, जर कोणाला अगरबत्ती खरेदी करायची असेल तर ते याकडे येतील. येथे आपल्याला काय म्हणायचे आहे? तुमच्या फळ्यावर तुम्ही फक्त अगरबत्ती, धूपाच्या काड्या लिहायला हवे होते. इतकं लिहिलं तरी कोणालाही समजेल की इथे अगरबत्ती उपलब्ध आहे. दुकानदाराने मग त्या माणसाशी सहमती दर्शवली आणि फळ्यावर फक्त अगरबत्ती, धूपाच्या काड्या हा शब्द ठेवला. मग काही दिवसांनी दुसरा एक माणूस दुकानदाराकडे आला आणि म्हणाला, इथे अगरबत्ती, धूपाच्या काड्या मिळतात. दुकानदार म्हणाला, हो, बाहेर बोर्डवर लिहिले आहे की ती अगरबत्ती, धूपाच्या काड्या आहे, म्हणून इथे फक्त अगरबत्तीच उपलब्ध असतील. तो माणूस म्हणाला, आता सगळे तुला ओळखतात. तुम्हाला बोर्डवर काहीही लिहिण्याची गरज का आहे? आता तुमचे दुकान खूप चालायला लागले आहे.
जर तुम्ही माझे ऐकले तर तुम्ही अगरबत्तीचे नावही काढून टाकावे. असे बोलून तो हसत हसत निघून गेला. दुकानदार विचार करू लागला, माझे दुकान इतके चांगले चालले आहे की मला नावाचीही गरज नाही, हे खरे आहे का? मी काय करतो ते म्हणजे मी बोर्ड लावत नाही, जेणेकरून इतर दुकानदारांनाही कळेल की मला नावाची गरज नाही. शेवटी शेक्सपियरने म्हटल्याप्रमाणे नावात काय आहे असा विचार करून दुकानदाराने त्याच्या पाटीवरून अगरबत्ती, धूपाच्या काड्या हा शब्दही काढून टाकला. बोर्ड रिकामा राहिल्याने त्याच्या दुकानात येणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली आणि हळूहळू त्याचा व्यवसाय मंदावला. दुकानदाराचा एक मित्र त्याला भेटायला आला. तो येताच त्याने दुकानदाराशी हस्तांदोलन केले आणि त्याला मिठी मारली आणि मग दोघेही बोलू लागले. मित्र म्हणाला, मला वाटलं तू दुकान बंद केलंस. दुकानदार म्हणाला, अरे तुम्हाला इतक्या अगरबत्ती दिसत नाहीत का? मी दुकान का बंद करावे? हो, पण आजकाल व्यवसाय थोडा मंदावला आहे. तो मित्र म्हणाला, मी तुझा मित्र असल्याने तू दुकान बंद केले आहेस असा अंदाज मी लावू शकतो, मग इतर सर्वजणही असेच विचार करू शकतात. दुकानदार म्हणाला, तुम्हाला काय म्हणायचे आहे? मित्र म्हणाला, बाहेर बोर्डवर काहीही लिहिलेले नाहीये. इथे काय विकले जात आहे आणि काय नाही हे आपल्याला कसे कळेल? म्हणूनच तुमचे काम मंद गतीने सुरू आहे. तुमच्या दुकानाबाहेरील फळ्यावर लिहा की येथे सुगंधित अगरबत्ती उपलब्ध आहे. हे ऐकून दुकानदार विचार करू लागला, अरे मी हे आधीच लिहून ठेवले होते, पण लोकांच्या सल्ल्यानुसार मी हे सर्व काय केले हे मला माहीत नाही. दुकानदार म्हणाला, तू बरोबर आहेस. माझे काम नीट चालत नाही याचे कारण म्हणजे मी सर्वांचे ऐकतो. मी स्वतःचे नुकसान केले. दुकानदाराने पुन्हा त्याच्या दुकानाबाहेर एक बोर्ड लावला ज्यावर लिहिले होते की तो सुगंधित अगरबत्ती विकतो आणि त्याचे दुकान पुन्हा चालू झाले. ही कथा आपल्याला शिकवते की आपण इतरांच्या म्हणण्यामुळे आपल्या जीवनात कोणताही बदल करू नये, कारण दुसरी व्यक्ती ही दुसरीच व्यक्ती आहे. त्याला तुमच्यासाठी काय बरोबर आहे आणि काय चूक आहे हे कसे कळेल? तुमच्यासाठी काय योग्य आहे हे तुमच्यापेक्षा चांगले कोण जाणू शकेल? म्हणून नेहमी तुमच्या बुद्धीचा वापर करा आणि तुमच्या आयुष्याबद्दल स्वतःचे निर्णय घ्या. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमच्या मराठी लहान नैतिक कथा तुमच्या आयुष्याबद्दल स्वतःचे निर्णय घ्या आवडल्या असतील तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.